रोज रोज तोच नाश्ता खाऊन जर तुम्हाला जर कंटाळा आला असेल, काय नाश्ता करावा काय नाही हे बी प्रश्न पडतात सकाळी सकाळी. तर मित्रांनो, खास बिलकुल एक नंबर असा पौष्टिक असा नाश्ता आज मी तुमच्यासाठी घेऊन आली, तो म्हणजे अंडा पराठा. तर आतापर्यंत आलू पराठा, गोबी पराठा, मेथी पराठा खूप सारे पराठे पाहिले असेल, पण असा पराठा आज पहिल्यांदा तुम्ही यूट्यूब चॅनलवर पाहिला असेल. कोणीच अशी रेसिपी आणली नसेल, पण आज मी ही रेसिपी घेऊन आली अंडा पराठा. तर चला मित्रांनो, आपण स्टार्ट करू. नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक नंबर रेसिपी घेऊन आली, ते म्हणजे अंडा पराठा कसा बनवायचा. तर त्यासाठी बघू शकता मी 2 अंडे घेतले, हे 2 कांदे घेतले, एक टोमॅटो घेतला, धनिया घेतला थोडासा, 4-5 पाकळ्या लसणाच्या घेतल्या, 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या. तर हे आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचं आहे, एकदम बारीक बिलकुल आहे ना. तर बारीक सगळं कापून घेतलं मी, तुम्ही बघू शकता आहे ना. तर अंडा पराठा कसा बनवायचा, काय बनवायचा, एक नंबर रेसिपी होते मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही बी खाल्ला ना तर करून जर पाहिलं, तुम्ही जर ट्राय करून पाहिलं ना, तुम्ही जर खाल्ला ना पराठा, तुम्ही म्हणसान की खरंच शीतलबाईनं एक नंबर रेसिपी सांगितली आहे आपल्याला आहे ना. तर चला आता स्टार्ट करू. तर हे पहा, पहिले आपण ना आटा गुंदून घेऊ, आटा व्यवस्थित चुरून घेऊ. तर हा पहा, मी आहे ना 2 कटोरी आटा घेतला, तुम्ही शिल्लक बी घेऊ शकता. त्याच्यातनी चवीनुसार मीठ टाकायचं 1 चमच आणि आटा व्यवस्थित गुंदायचा आहे ना, व्यवस्थित आटा चुरून घ्यायचा आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित आटा बिलकुल चुरून घ्यायचा. आटा जर हा चांगला चुरला गेला ना तर आपला पराठा हा चांगला होऊन जाते है ना, एकदम सॉफ्ट बिलकुल है ना. तर आपल्याला सॉफ्ट पराठा हा बनवायचा नाही, हा पराठा आहे ना वरून बिलकुल असा क्रिस्पीच असते, क्रिस्पी असते मित्रांनो. तर हे बघू शकता, असा हा आटा लावून घेतला आणि आता या आट्याला 5 मिनिटासाठी आपण रेस्ट देऊ है ना. तर आता आपण पहिले हे 2 अंडे फोडून घेऊ एका बाउलमध्ये. 2 अंडे बाउलमध्ये फोडल्यानंतर या अंड्याले ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही जर म्हणसाल की पहिले आम्ही मिरची पावडर वगैरे सगळं टाकतो मग मिक्स करतो, तर तसं नाही करायचं आपल्याला. पहिले हे जे दोन्ही अंडे फोडून घेतल्यानंतर व्यवस्थित पहिले 5 मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे ना, पूर्ण असं फेटून घ्यायचं आहे त्याला, एकदम व्यवस्थित मस्त मिक्स फेटून घ्यायचं आहे ना. तुम्ही बघू शकता मित्रांनो, जेवढा आपण हे फेटलं ना तेवढं हे पूर्ण एकजीव हे अंड होऊन जाते. बघू शकता तुम्ही आता, तर पूर्ण हे अंड ना एकजीव झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये टाकू आता अर्धा चमच हळद, अर्धा चमच मिरची पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमच जिरं, अर्धा चमच गरम मसाला. आता हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित फेटून पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे ऑमलेट, व्यवस्थित पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये टाकू हिरवी मिरची, जे बारीक कट केलेली होती ते मिरची. आता लसूण टाकायचा बारीक कट केलेला आणि जे टोमॅटो बारीक कट केलेले होते ते टाकू. सगळं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला, है ना, एक नंबर बिलकुल बारीक पूर्ण. आणि आता जो कांदा आपण बारीक केला होता तो बी याच्यामध्ये टाकून देऊ आणि बारीक केलेली कोथिंबीर हे बी याच्यात टाकून देऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ, मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर चला आता पोळ्या लाटून घेऊ. 2 पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत आपल्याला मस्त, असे 2 गोडे करायचे व्यवस्थित गोल आणि 2 पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पीठ लावून घ्यायचं आहे ताकी हा आटा पोळी पाटाले लागला नाही पाहिजे, त्यासाठी पीठ लावून व्यवस्थित गोल पोळी करून घेऊ. अशा 2 पोळ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला, बघू शकता तुम्ही, 2 पोळ्या करून घ्यायच्या आहेत. तर एक पोळी बनवणं झाली आपली, आता दुसरी पोळी आपण बनवून घेऊ. अशीच गोल लाटून हलक्या हातानं पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे आणि इव्हनली पोळी आपल्याला बनवून घ्यायची आहे ना, एकसारखी. असं नाही की मधात जाडी काठानं पतली किंवा काठानं पतली मधात जाडी, अशी नाही. A1 बिलकुल एकसारखी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर दोन्ही पोळ्या आपण लाटून घेतल्या मस्त, बघू शकता. आणि एकसारख्या लाटायच्या आहेत है ना, कमी नाही जास्त नाही. तर चला आता तावा ठेवला, तावा आपला गरम झाला, ताव्यावर मस्त तेल टाकू आणि आता हे पोळी, एक पोळी पहिले ताव्यावर आपण टाकून देऊ. आणि तावा ना कधी बी आपल्याला खोलच तावा घ्यायचा, फ्लॅटवाला तवा आपल्याला वापरायचा नाही अति, खोलच तवा आपल्याला वापरायचा आहे. कारण जेव्हा आपण अंडं टाकू ना तर ते तिथंच थांबलं पाहिजे आहे ना. फ्लॅट जर घेतला आपण तर ते पूर्ण पोळीच्या बाहेर बी येऊ शकते, जे ऑमलेट आहे ना पोळीच्या बाहेर येऊ शकते. त्यासाठी ना खोलच तवा हा घेजा तुम्ही हे ऑमलेट बनवताना. तर चारी बाजूनं तेल टाकून घेऊ आणि स्लो फ्लेममध्ये हे आपल्याला पोळी होऊ द्यायची आहे. तर पोळी आपली झाली थोडीफार. तर आता हे ऑमलेट याच्यावर टाकून घ्यायचं आहे आपल्याला पोळीवर.
हे पहा, खोल तवा आहे म्हणून हे एका जागी बसलं व्यवस्थित. हे जर तवा जर असा उतळ असता का असा फ्लॅट असता तर ते पूर्ण पोळीच्या बाहेर पूर्ण मिश्रण बाहेर आलं असतं आहे ना. आणि आता हे दुसरी पोळी त्याच्यावर आपल्याला कवर करून घ्यायचं आहे त्या ऑमलेटले, ताकी ऑमलेट बाहेर निघालं नाही पाहिजे असं. आणि हातानं थोडंफार हे प्रेस करून घ्यायचं आणि नंतर आपण काटेरी जो स्पून असते त्यांना आपण व्यवस्थित त्याचे जे काठ आहेत ना ते दाबून घ्यायचे आहेत, ताकी जे ऑमलेट आहे ते बाहेर निघालं नाही पाहिजे आहे ना. तर हे पूर्ण व्यवस्थित काठं आपण दाबून घेऊ आणि स्लो फ्लेमवरच आपल्याला हे ऑमलेट होऊ द्यायचं आहे. आणि लक्षात ठेवा की जास्त वेळ जर तुम्ही खालून ठेवसान तर खालची साईड ते जळू शकते. तर बघू शकता मित्रांनो, आपला झाला पराठा रेडी. थोडासा व्हिडिओ होता तो स्किप झाला, शूटच नाही झाला, म्हणून त्याच्यामुळे पराठा हा आपला झाला रेडी. तर बघू शकता मित्रांनो, एक नंबर बिलकुल हा पराठा झाला, क्रिस्पी झाला वरून. हे पहा तुम्ही बघू शकता, मस्त असा आवाज येऊ राहिला, खर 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 खर, मस्त एक नंबर क्रिस्पी झाला. तर चला आता आपण कट करू. आणि खरोखर ना तुम्ही करून पहा, एक नंबर टेस्टी नाश्ता होते. तुम्ही म्हणसान का काय शीतलबाईनं एक नंबर रेसिपी घेऊन आली आहे ना. तर खूप सारे तुम्ही पराठे खाल्ले असतील, पण हा बी पराठा तुम्ही खाऊन पहा, एक नंबर पराठा होऊन जाते. तर बघू शकता मित्रांनो, जे ऑमलेट होतं ते पूर्ण झालेलं आहे, कच्चा राहिलेलं नाही ऑमलेट आहे ना. तुम्ही बघू शकता पूर्ण ऑमलेट झालेलं आहे. जे फिलिंग आपण भरली होती ते कच्ची राहिलेली नाही, मेन म्हणजे पूर्ण झालेला आहे पराठा. त्यासाठी स्लो फ्लेममध्येच हा पराठा आपल्याला शेका लागते. तर मित्रांनो, तुम्हाला रेसिपी कशी वाटली, अंडा पराठा तुम्हाला कसा वाटला, प्लीज कमेंट करून सांगा. आणि खरोखर जर तुम्हाला पराठा आवडला असेल तर एक लाईक ठोका, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा आणि तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.